माळरानातील आमची अक्का सकाळ सकाळी तेल चटणी खाते बघा. एक चपाती संपवत आणली बघा सकाळ सकाळी. हिला अक्का म्हणायचं. काय म्हणायचं? अक्का. कशी आहे? बापासारखीच कांदा तेल चटणी घेऊन खाणारी एकमेव आमच्या सरगर घराण्यातली मुलगी आहे. नाद करायचं नाही. अशी मुलगी घरात जन्माला येणं नशीब लागतंय काय.
संपवली की चटणी.
हा, नाद करायचं नाही. अशी पोराने सवय लाव. त्याला घाल त्याला चटणी खायला. नुसता पुरीसारखा लाजतोय.
बसतो पण तिथं.
खातो का त्याला चटणी?
खातो.
औ.
हा मग.
पैलवान साहेब, खातो का?
व्यायाम करायला उठणार नाही रे.
काल तेवढं चार मायाचं गवडी हाणल्यान झाला.
होय. कवा केला व्यायाम बघ त्याने.
काय स्वाती, मग करमलं काय?
करमलं की.
माझ्या बी आधी उठलो.
हा.
करमलं.
भारी वाटतंय ना आता?
भारी वाटते हा, एकदम मस्त.
4 वर्ष झाली असतील.
कशाला?
पाठीमागच्या 4 वर्षात पहिल्यांदा आलत्या.
काय काय?
पाठीमागच्या 4 वर्षात पहिल्यांदा घरी आलत्या.
हा.
हा भाऊ मी बोलते म्हणलेली. हा भाऊ मी बोलतेय.
3 वर्ष, 4 वर्ष झाले ना.
दिवाळीला होते ते 4 वर्ष.
मोहळवरनं बोलते, मोहळवरनं. कोण बोलतय ती बी सांगा ना. हा भाऊ मी बोलतेय. आईला म्हणलं.
तुम्ही नाव विचारलं तर सांगेन.
पहिली ओळख येत नाही. कशी आहे एक गावरान गावरान गंगू आमची अंटू. कशी सायकल चालवाय शिकली.
गावरान.
चालत उपाट हँडल कर.
होय, आज उपार्टी चालवते, उद्या सवशी चालवल. पण चालवायला डेअरिंग केलं पाहिजे.
तिकडे ही पाटी टाकून.
टोपली ठेवू झाकून तेवढं. पोरानो, खावा त्याल चटणी पोट भरून. पोळ्या खायच्या आज, पुरणपोळी खायची.
आम्हाला किती वाजता सोडतात?
राग आजचे दिवस.
कशाला, उद्या शाळा आहे की पोरांची.
राहू दे, काय एक दिवस शाळा शिकून काय काय एवढं काय आहे?
2 दिवस राहिले की.
राहा.
आज तिसरा दिवस आहे.
आजीबाईचं आमच्या सफरचंद खायला चालू आहे सकाळ सकाळचं. काय आजीबाय?
सफरचंद काय आली?
भांडा पेंढरा लाव नाही आज.
हा.
भांडा पेंढरा लाव नाही आज.
मग रोजच आहे.
होय.
आता काल डोकं होतं वसकाटच म्हणून तिकडे गेली नव्हती.
असं आहे.
तुमच्या आणि काय उठलं गेलं की खायलाच बसायचं आहे.
हा.
पेरू खाल्ला कवा?
मग अहो, 5:30ला असल्या थंडीत हात पाय तोंड धुवून बाहेर फिरतो अंगणातनं.
व्यायामला.
आणि पुन्हा घरात येऊन व्यायाम केला.
हा.
कुठल्या टाकून चांगलं करायला.
मला पण करावं वाटतं या.
हा, आता तुम्ही व्यायाम करून आता येऊया आहे.
पण तुम्ही म्हणताय बीपी आहे म्हणताना नको.
हा हा, बीपी माणसाने व्यायाम करायला नाही, चालायचं नॉर्मल नॉर्मल. मग काल काही एन्जॉय केला का नाही?
तुम्हीच नव्हतं तर काय एन्जॉय होते तेव्हा?
मोठ्या भावासोबत केला नाही का?
कोणच नव्हतं. मोठ्या भाऊजाईला काय कामातच मोठी भाऊजाई दंग होती.
होय.
हा.
हम्म.
जरा वेळ तेवढं नेलं तिकडं भुईमुग दाखवायला.
स्कूटी खेळत होती.
तेच भुईमुग दाखवायला जरा वेळ गेलो.
आला का बरा?
तुला काय वासाला बसून येते ते काय काळजी करू नको.
हा, आला की, चांगला आलाय.
बघितलं वरचं रान आमचं?
बघितलं बघितलं.
अहो,
बघितलं नव्हतं आहे ना?
पाय नव्हतं बघितलं.
निवांत जा.
पहिल्यांदा बघितला.
पहिल्यांदा बघितलं.
मका बिका बरी आहे का?
चांगले एकदम काळे भंगार आले.
का देवाला येते.
पण आता शेंगाच उतरताना काय करते ते की भुईमुगाला जरा दगड आहे ते.
नाही ना, बघ तू शेंगा त्यात. अगं खळग या खळग.
हा, येते की.
येणार का शेंगा काढाय? बोलावतो.
उन्हाळ्यातच येते ते ना.
हा, उन्हाळ्यातच येते त्या.
हा, येते येते.
उन्हाळ्यातच येते त्या.
हा.
शेंगा तसल्या रानात लय उतरते त्या. खाली तो वरण तुला दगड वाटतील ना, बार आत पोकळा रान असते दगडातनच, त्यातच शेंगा लय उतरते त्या.
हा. हा, खाली जाते ते. हा.
खळग आहे, खळग लागते. आता माती बी पुढच्या खुरपानाला माती लावणार आहे खुरपून.
हा, दुसरीकडे आणतो काय मग?
नाही नाही, त्याची माती आपली दगडातली उकरून आपली लावायची.
तिथली खालची उकरून. हम्म.
खात घातलंय त्याला, का झालं? 2 डम्पिंग खात घातलंय.
होय.
11,000चा खात टाकलाय, 3,000चा बी आहे.
चांगला आलाय उगवून.
मग एक ते बकर कसं भिजलंय बरं.
सर भरीत उगवलाय, कुठं सदा असा एक बी वाया. हा, बी ठिबक पण छान केली.
एक नंबर पाणी घर घरीत राहण झाले नसतं.
सगळं बी उगवले तर फुलं पण लागले तिथे.
होय. त्याला दे की सफरचंद काय तर खायला त्याला.
खाल्ला की, खाल्ला.
दे काय घरात हा या फोट दे की त्याला खाऊ दे.
खाल्ला की. खायचा होता तुला? मागितल्यावर देते ती, नाही मागितलं घालते.
खायला घालत जा लेकरासनी. लेकर लेकर सुखी तर आपण सुखी.
हा,
पाठ भरून खायला घालत जा.
केळं आणून जा आणि त्याला रोज सकाळी दोन केळं देत जा खायला दुकानात.
मग असते असते, ह्यांच्यासाठी तर करतोय असते.
त्याला दोन, ह्याला दोन द्यायची, एक डझन केळं आणा.
हा,
आठवड्यात नाही 2 डझन असते ते की.
खायला पण द्यायचं आणि लाड लय करायचा नाही. खाया प्यायचा लाड ऐका ना का सपक लावायचं.
हम्म. ऐकते ते.
मला तेवढा भीतू चाळ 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 चाळ
हा, दोघं पण घाबरते ते.
आवाजालाच माझ्या भीती ती.
हा, सगळीच पोरं घाबरते ते.
<laughs>
काल म्हणलं का तो काल तिकडून पप्पा का पोरं सगळी पळत सनाट घरात खेळायला लागली.
बरं, आम्ही सायकल चालायला लागलो ग.
आणतो ए अनु, आज सायकल चालवा लागली.
आणू सोडून सगळी भेटते ती बघा.
अनु सुद्धा लय भीती.
होय.
कोणी शिकवली सायकल चालवायला? औ आका ना. कशी आहे माझी आका वळणीक भांडी घासून घेऊन आली.
लय हुशार आहे.
मम्मीने घासली काय?
पोरांना पोरांना जेवायला द्यायचं, चपाती ती जेवू
लय हुशार आहे.
उडी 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 वतायचं आणि साखर टाकायची आणि द्यायचं खायला.
पोरगी घरात एवढीच वळणी काय, केसाचा भांग कधी ही पडू देत नाही.
हा. जा. हा हा हा. काल काल कोणीच डोक्याला.
एवढी एवढी झोपीतनं उठते ती, पण तिची केस कधीच विखरलेली नसती ती.
हा. नसते इकडे.
चाप लावून चाप डोक्यात निघतोय का तिच्या बघ. आणि बाकी लेकरा
नाही, काल पण आंघोळ घातली तिची तिनं स्वतः हे केलं, गन पावडर केलं, परत दिवस मावताना पण केलं.
सकाळ संध्याकाळ हात पाय धुणार.
कागद वेचली सगळी पोरांनी काल केलेली तिने एकटीनच. राहू दे राहू दे म्हणलं तर
हं.
गुडे हे गुडे गुडे हो.
ऐकनाच, सगळी कागद गोळा केली. हुशार आहे गुडल्या सगळ्यात.
लय आणि शाळेत पण हुशार आहे आणि टापटीप मध्ये राहायला पण हुशार आहे.
हुशार, सगळ्यातच हुशार आहे. हा.
पाड पाडायचं 23-24 पर्यंत पाड पडायचं.
तेच की दीदी देखो तसं म्हणल्यावर दीदी रागाला जाते. दीदी म्हणते आम्ही नाही काय म्हणते, माणसं आली का तशी करते आणि माणसं गेली का मग आगाऊपणा करते अशी म्हणते.
कशाला आगावपणा करत
कशाचं
त्या कुठे
नाही,
आई मला ओळखू.
हो बाई ए गुडलिया.
आगावपणाच करत नाही. बघ आता दुधाचं पातेलं घेऊन निघालं बघ घासायला मम्मीला द्यायला.
त्या त्या कुठे ह्याच्यात टाकते
राहू दे, बंद लावत जाऊ नको, राहू दे. तुला चप्पल जाणार, तिला चप्पल आणायला जायचं एक.
गुडे त्या कुठे
नाही शांडे.
बरं शांडेला आणू.
पेधारी चाकू.
स्कूटी खेळली का नाही?
खेळी की चांगली आहे स्कूटी.
बरी आहे का तुझी वहिनी स्कूटी?
बरे, एक नंबर आहे. मला पण ते घेऊन असली.
होय होय देतो की.
चांगले भारी आहे.
एक नंबर कोटरा आणि पिकअप घेते, जाम पळती या.
पिकअप घेतली, चार्जिंग पण केली नाही तुम्ही. डिगनजी ती फिरून आला तरी अजून लागली नाही, तरी पाच काड्या दाखवते ते.
अजून चार्जिंग लावलेली नाही,
भारी आहे.
चार्जिंग उतरत नाही लवकर.
हा.
आबा म्हणतात आहे, तिला राहायला येत आमच्या घरी.
हा
मी म्हणलं तिच्या नवऱ्याला तिला विचार घेऊ द्या, येतेली म्हणलं.
हा चांगलं.
जंपर हे शिवते इथं आमच्या, तिला किती उशिरा येते म्हणते ते.
हम्म.
आणि त्याला कुठं तर तुम्ही बघून ठेवलं कामावर दुकानाला जाऊन येऊन केलं तर होतंय.
त्यांचं पण आहे, तिकडे पण पगार भरपूर आहे ना.
10-15 हजार रुपये झालं तर काय भाडं आहे का काय द्यायला?
हा तिकडं पण आहे की. पण आवाज म्हणलं या म्हण इकडं तुमच्या नादानं आमचं पण म्हणजे सगळं आपलं आपलं होतंय सगळे एकामेकानं.
हम्म.
बघू म्हणलं एवढी.
उद्या इथं तुमच्या समजा डंक टाकला चटणी करायला याला तुम्हाला येळभर आणि मदत करील.
हम्म.
आणि काय काय दुसरं काय असलं तर चटणी करायची, कांदा चिरून देईल, काय तर करील, तुम्हाला मदत होईल.
होय होय.
माझं काय, मी काय आज आहे आणि उद्या नाही.
हा नाही, दोनदा तीनदा आबा तसं म्हणलं मला, चांगल्यासाठी सांगते तर बरोबर म्हणलं.
मी काय तुमच्या जन्माला जाते काय? कवा तरी एखादी ही बुडतोय होय नाही?
काय
अजून
कवा तरी एखादी बुडू.
अजून परतांडाच लगीन बघायचं तुम्हाला.
हो, ते काय आता पुढचं कोण सांगितलंय?
व्यायाम करा फक्त, तुम्हाला काय होत नाही, काय होत नाही.
हो, व्यायाम रोज आहे की. काय होत नाही बा.
हा वरच्या परमेश्वराचे साथ आहे, त्यामुळे काय कमी पडत नाही.
बर. हा. नाही नाही.
अजून काटक शरीर आहे, कशाला काय होतं आजार? अजून कशाचा आजार नाही, काय नाही, अजून कशाला म्हणलं काय होतं?
आजार नाही ग, पण जेवण जाई नाही.
करायचं खायचं मऊ मऊ
एक कोरभर राती कोरभर भाकर खाली, काल सकाळी कोरभरच खाली.
चला मित्रांनो, आमच्या गप्पा छप्पा अशा चालू आहे त्या बघा.
काय त्या दवाखान्याला.
चुरून खायचं दुधाचा काला.